तुमच्यासाठी तुमचे लेकर तुमच्या लेकराला कुठल्या नावाने कुठल्या तो पण नावाने बोलवावं हे तुम्ही ठरवाव लेकर म्हणून आम्ही तुमची जबाबदारी आमच्या खांद्यावर घेतली आहे की आम्ही सर्वांनी इतक्या दिवस तर तुम्हाला अडचण होती मी इकडं हुकलो आहे म्हणून इकडे येताना सुद्धा बेईजनाचे शिव्या श्राप घेऊन शिरूर तालुक्यात द्यावं लागेल मागच्या दहा वर्षात पण एखाद्याच्या नियत चाप असते त्याच्या सोबत नियती असते ज्या तुमच्या या धन्याने ज्या तुम्ही धन्या मानला जिथ दगड खाल्ली त्याच गडाच्या पायरीचा दगड मला होता आलं सारखं भाग्य कुणासाठी माझी नियत जर साफ नसती तर या संत महात्म्याचा आशीर्वाद माझ्या पाठीमाग नसता आणि आज त्या ताटमानाने तुमच्या समोर उभा की ताटमान कधीच नसती हे आज आवर्जून मी या ठिकाणी सांगायला आलो आहे

जी तीर्थस्थळ आहेत आमच्यासाठी तीर्थरूपात ही छोटी छोटी तीर्थस्थळ सुद्धा विकसित झाले पाहिजे आणि ते विकास होताना त्याचा फायदा ह्या फक्त जणांना झाला पाहिजे एवढीच प्रामाणिक भावना आहे मी सतीश रागवलो ते खरं मला आजच्या दिवशी या कार्यक्रमाला का यायचं नव्हतं माझ्या जीवनामध्ये मी एक नियम केला समाप्तीच्या कार्यक्रमाला का मी आलो असेल कदाचित इथून पुढच्या काळात दरवर्षी पुण्यतिथेला येईल मला मला भाषण करायला लावू नका कारण अध्यात्माच्या व्यासपीठावर भाषण मी करावं एवढा मोठा मी नाही कधी समजणार म्हणून आज सतीशला बोलताना सुद्धा हेच सांगितलं की आजच्या दिवशी कार्यक्रम नको कार्यक्रम अशा दिवशी घे ज्या दिवशी बाबांच्या स्थळाचा विकास होतोय हे खंडूजी बाबांच्या भक्तांना ज्या वेळेस लक्षात येईल पुण्यतिथी मध्ये सगळे भक्त भाविक झाले जमा म्हणून आपण कार्यक्रम घ्यावा असं नाही राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका